नमस्कार, मी वर्षा. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे छोले पुरी. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. छोल्याच्या भाजीसाठी मी रात्री हे चणे भिजायला घातले. ते जवळजवळ 8 ते 9 तास भिजलेत, छान भिजलेत ते, मस्त भिजलेत बघा तुम्ही. आणि आता आपण ते कुकरला लावून घेऊया. कुकरला 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे खूप मऊ शिजतील ते छान. शिजण्यापुरतं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, 1 ग्लासभर पाणी लागेल आपल्याला. आणि थोडं मीठ टाकायचं आहे शिजवताना. छोले आपले शिजत आहेत तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. वाटणासाठी मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आणि 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो. उभा कांदा चिरून घ्यायचा आहे आपण वाटणासाठी. हे जे कांदा टोमॅटोचं जे वाटण आहे ते आपण आता भाजून घेऊया. वाटणासाठी मी हे खडे मसाले घेतले, थोडेसे धने जिरे एक एक चमचा आणि दोन तीन काळे मिऱ्या घेतल्या, 2 लवंगा आणि एक तमालपत्राचं पान घेतलेलं आहे, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. हे पण आपण भाजून घेऊया. कांदा परतून घेऊया आपण वाटणासाठी. कांदा परतायला थोडं तेल टाकूया त्याच्यामध्ये. हे चिरलेलं टोमॅटो टाकूया आता याच्यात आणि आलं हे पण आपण यात परतून घ्यायचं आहे. आणि 2 मिरच्या घेतल्यात मी, त्या याच्यात टाकायच्या. आणि कढीपत्त्याची एक अर्धा पानं घेतली आहे, ती सुद्धा आपण यात भाजून घ्यायची वाटणमध्ये. वाटण आपलं लालसर होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण आपलं छान भाजून झालेलं आहे. गॅस आपण आता बंद करूया आणि थंड झाल्यानंतर ते मिक्सरला वाटून घेऊया. छोले आपले छान शिजलेत, 6 ते 7 शिट्ट्या आपण करून घेतल्या होत्या, मस्त मऊ शिजलेत छोले. आता आपण फोडणीला टाकूया भाजी. 2 चमचे तेल टाकूया कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता वाटण टाकूया आपण.
वाटण आपलं छान परतत आलंय आता. याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. 1 चमचा हिंग टाकलाय, हळद 1 चमचा घालायची, अर्धा चमचा जिरं पावडर आहे आणि लाल तिखट 1 चमचा. ते हलवून घ्यायचे चांगलं, म्हणजे वाटणामध्ये एकजीव होईल आपले मसाले. वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. वाटणात थोडीशी कोथिंबीर आपण घालूया. वाटणामध्ये आपण हे छोले टाकून घेऊया आता. शिजलेले जे छोले आहेत ते थोडेसे आपण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान छान टेस्ट येईल आपल्या ग्रेव्हीला. आपण हे जे छोले मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले त्याच्यामुळे आपल्या छोलेच्या भाजीला खूप छान टेस्ट येणार आहे आणि खूप छान थिकनेस पण येणार आहे त्याच्यामुळे. भाजी छान हलवून घ्यायची आहे आणि आता मस्त एकजीव झालेली आहे आपली छोलेची भाजी. आता त्याच्यामध्ये हा 1 चमचा मी छोले मसाला टाकलाय वरून, 1 चमचा लिंबाचा रस आहे आणि चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आपण छोले शिजवताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मीठ बेतानेच टाकायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. एक 3 ते 4 मिनटं याला जरा वाफ देऊन घ्यायची आहे झाकण ठेवून आणि त्यानंतर आपली छोलेची भाजी तयार होईल. तयार आहे आपली छोलेची भाजी. खूप मस्त टेक्स्चर आले भाजीला आपल्या आणि ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे. मी गॅस बंद करते आता आणि आपण भाजी बाउलमध्ये काढून घेऊया. आपण आता बाउलमध्ये काढून घेतली आहे भाजी. त्याच्यावर वरतून थोडंसं कोथिंबीर आपण पेरूया त्याच्यावरती. तयार आहे आपली छोलेची भाजी. आपण आता पुऱ्या करूया आणि मग आपण डिशमध्ये पुरी आणि भाजी सर्व करूया. पुऱ्या आपल्या लाटून झाल्यात, आता त्या तळून घेऊया आपण.
खूप सोपा मेनू आहे, जास्त काही याला वेळसुद्धा लागत नाही. छोलेची भाजी एकीकडे शिजत असताना आपण दुसऱ्या बाजूला पुऱ्या करू शकतो. नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी खूप छान मेनू आहे हा. मस्त टम्म फुगल्यात पुऱ्या आपल्या. पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. चला आपण आता छोलेपुरीची डिश तयार करूया. तयार आहे आपली छोलेपुरी, खूप छान झाली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने जरूर करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद. खूप मस्त.